शेतकरी नसीर अली चाऊस, वसमत, जिल्हा Hingoli यांच्या शेतामध्ये आज रिसर्च वान सोयाबीन नऊ हजार एक्केचाळीस पीक पाहणीबद्दल विक्रेते बंधूंचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला भरपूर उपस्थिती होती. Regional sales manager Naresh Kale sir, area sales manager Balaji Munde, sales officer Vijay Shinde आणि नांदेड Hingoli टीम यांची उपस्थिती होती. नऊ हजार एक्केचाळीस सोयाबीन हे वाण कमी दिवसांचे वाण आहे आणि उत्पन्न एकदम चांगलं आहे. हे विक्रेत्यांना नरेश काळे सर यांनी संपूर्ण माहिती दिली. तसेच कंपनीची स्थापना आणि पुढील वाटचाल, कंपनी क्वालिटीवर कशा पद्धतीनं काम करत आहे याबद्दल संपूर्ण माहिती दिली आणि येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये गहू एक्सपर्ट सात हजार सातशे सत्याहत्तर आणि गव्हाच्या इतर वाणांबद्दल, कमी दिवसाचा आणि कमी पाण्याच्या गव्हाच्या वाणाबद्दल आणि हरभऱ्याबद्दल सुद्धा माहिती दिली. या कार्यक्रमास उपस्थितांचा चांगला प्रतिसाद मिळाला. Regional sales manager Naresh Kale आणि त्यांची पूर्ण पुणे आणि त्यांची पूर्ण मार्केटिंग टीम यांनी उपस्थित सर्व विक्रेते बंधूंचं स्वागत सत्कार करून आभार मानले. जाधव पाटील कृषी केंद्र तसेच हरिओम कृषी केंद्र आणि MAHARASHTRA ॲग्रो एजन्सी यांचे या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले.
नमस्कार, मी वसंत जाधव, जाधव पाटील कृषी केंद्र वसमत. अ, तर मित्रो, मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की गेल्या दोन वर्षापासून यशोदा नव्वद एक्केचाळीस हे जे वाहन आहे तर खूप चांगलं प्रतिसाद देत आहे. बाकी ज्या व्हरायटी आहेत, आज अ, नवीन नवीन कंपन्या नवीन नवीन रिसर्च करत आहेत, पण बाकी जे रिसर्च कंपन्यांनी जे केलेले आहे त्याच्यापेक्षा खूप चांगल्या प्रमाणे त्याचं आम्ही अ, दोन वर्षापासून बघत आहे. तर याला कमीत कमी दीडशे ते पावणे दोनशे पर्यंत शेंगा लागलेल्या आहेत. तर ह्या शे- शेंगाचे दाना सुद्धा खूप मोठा आहे.
नमस्कार, राम राम. मी प्रसाद बुखारे, MAHARASHTRA ॲग्रो एजन्सी वसमत इथे आपलं फर्म आहे. आपण मागच्या दोन तीन वर्षापासून नव्वद एक्केचाळीस हा रिसर्च व्हरायटी यशोदाची आपण विकतो. हिचं वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, हिला तीन तीन आणि चार सोल्याच्या अ, शेंगा जास्त येतात. जवळपास अ, पन्नास ते साठ टक्के चार सोल्याच्या शेंगा येतात आणि बाकीच्या आहे ते तीन सोल्याच्या येतात, दोन सोल्याच्या शेंगा नाही येतात. आणि ही व्हरायटी लवकर येणारी आहे. जर तुम्हाला ऊस लावायचा असेल किंवा बाकीचं काही नियोजन करायचं असेल तर ही रान आपल्याला नव्वद दिवसात मोकळं करून देते आणि पा- पाऊस पाण्याच्या भीतीमुळे बी हे रान ल- लवकर मोकळं होते. त्याच्यामुळे ही व्हरायटी चांगली आहे. तुम्हाला निश्चितच अ, दोन तीन क्विंटल सहज आवरेज बाकीच्या व्हरायटीपेक्षा जास्त येऊन जाते. ही रिसर्च असल्यामुळे हिला शेंगाचं प्रमाण जास्त आहे आणि रोगाचं प्रमाण पण अ, कमी आहे. जवळपास आपण हे जर झाड जर पाहिलं तर याला दीडशेच्या प्लस शेंगा येतात. असं एकच झाड नाही, जवळपास आपण हा पूर्ण प्लॉट जर पाहिला तर याला जवळपास शंभरचं ॲव्हरेज येऊन जाते शेंगाचं. त्याच्यामुळे निश्चितच शेतकरी बंधूंना पुढच्या वर्षी जर लावायचं असेल तर हे नव्वद एकेचाळीस ही व्हरायटी लावा, खूप सुंदर आहे.
नमस्कार, मी अंकुश पडोळे, हरिओम कृषी केंद्र वसमत. आज आपण इथं Yashoda hybrid seeds private limited Hinganghat यांच्या व्हरायटी नव्वद एक्केचाळीस हे पाहण्यासाठी आलेलो आहेत. सर्व विक्रेते बंधू, आमचे रिटेलर बंधू, आम्ही सर्वजण कंपनी प्रतिनिधी. आणि ही व्हरायटी एकदम व्यवस्थित असून या व्हरायटीला कमीत कमी चार शेंगा आणि तीन शेंगा या ऐंशी ते नव्वद टक्क्याप्रमाणे येतात आणि दोन सोल्याच्या शेंगा फक्त दहा टक्के असते समजा. आणि या व्हरायटीचं जर वैशिष्ट्य पाहिलं तर शेंगा भरपूर आहेत.
मी Naresh Kale, regional sales manager, Yashoda seeds कंपनीमध्ये मराठवाडा आणि कर्नाटका असा एरिया पाहतो. आज आपण वसमत तालुक्यामध्ये नरेशभाई चौस यांच्या शेतामध्ये सोयाबीनची व्हेरायटी जी आहे नव्वद एक्केचाळीस, ही व्हेरायटीचा पीक पाहणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये वसमत तालुक्याचे सर्व होलसेलर आणि रिटेलर सर्व उपस्थित आहे. तर कंपनीचा उद्देश हाच आहे की आज आपण या ठिकाणी जी व्हेरायटी दाखवण्यासाठी आलेलो आहे, ही एकदम अर्ली डेजची व्हेरायटी आहे. नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये ही व्हेरायटी निघून जाते आणि आपण बघू शकता की आज अशा कमी मॅनेजमेंटमध्ये सुद्धा अ, शेंगा खूप चांगल्या लागलेल्या आहे. याच्यावर कुठल्याही प्रकारचा रोग नाही आहे, पाणी वगैरे बाकी कुठलंही नियोजन करू नाही शकले तरी ही व्हेरायटी खूप चांगली स्ट्रॉंग आहे. आणि या ठिकाणी सर्व आलेले हे रिटेलर आणि होलसेलर बंधू समाधानी आहेत की ही व्हेरायटी खूप चांगली आहे.
नासर अली चाऊस, अ, शेतकरी बोलतो. नमस्कार. आणि मी प्रसाद भाऊला म्हणलं सोयाबीनची चांगली बॅग द्या, ते म्हणजे नव्वद एक्केचाळीस घेऊन जा म्हणे, चांगलं आहे म्हणे. तर मी पाहिलं तेवढं काही या जमीनमध्ये पाणी जमा राहत आहे, तरी सुद्धा चांगली क्वालिटी आली याची. हां,
उत्पन्नात अं, वाढ होईल समजा.
उत्पन्नात वाढ आहे याच्यात. हो,
बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही बुवा, काय?
नाही, चांगली चिंबक रानामध्ये बी चांगलं आलं. हे पाणी साचलं होतं तरी चांगलं राहिलं.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.